देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सातपूरचा राजा यांच्या वतीने चित्रकला रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो विद्यार्थ्यांनी रंगभरण स्पर्धेमध्ये सहभागी होऊन बाप्पाचा जयघोष केला. यावेळी उत्कृष्ट विद्यार्थ्यांना पारितोषिक देखील देण्यात येणार असल्याचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सातपूरचा राजा राजाभाऊ खताळे यांनी अधिक माहिती दिली.
श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर मंडळाचे प्रेरणास्थान श्री प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचसोबत मंडळाचं खंबीर नेतृत्व श्री नानाजी लोंढे, या सगळ्यांच्या वतीने प्रथमतः आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीने आपण रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलंय आणि तिचा उत्साह आपण सगळेजण बघताय की मोठ्या संख्येने पहिल्या गटापासून ते पाचव्या गटापर्यंत अनेक विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहे. खऱ्या अर्थानं मंडळाचा हा प्रयत्न असतो की केवळ गणेशोत्सव करताना केवळ त्यातली धार्मिकता तर सांभाळायची आहेच, पण त्याचसोबत चांगले सामाजिक उपक्रम आणि विविध स्पर्धा आम्ही मुलांसाठी दरवर्षी आयोजित करतो. आणि आज आपण बघताय की या स्पर्धेला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही जास्त आहे, कदाचित आमच्या अपेक्षेपेक्षा ती जास्त असल्याने कदाचित आपण जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे त्याची तारीख मात्र आपण आज रात्री या ठिकाणी डिक्लेअर करणार आहोत. आज आपण जो चार वाजता कार्यक्रम नियोजित केला होता तो काही कारणास्तव आपण आजऐवजी उद्या किंवा परवा जी काही तारीख ठरेल मंडळाच्या वतीने ती मी आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. या सगळ्या उपक्रमाला आमचे मित्र आणि आपल्या परिसरातील ॲडव्होकेट श्री महेश धोंगणे सर यांनी शुभेच्छा द्याव्या अशी त्यांना विनंती करतो.
धीरजभाऊ शेळके तसेच नानाजी लोंढे व आमचे प्रेरणास्थान मान्य प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि संयोगाने आज धीरजभाऊ शेळके यांनी प्रेरित होऊन आम्हा सर्व कॉलनीवासियांसाठी सातपूरचा राजा हा एक आदर्श गणेशोत्सव कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याबाबत मी धीरजभाऊ शेळके यांचे खूप खूप अभिनंदन करतो व त्यांनी हा स्तुत्य उपक्रम असाच वारंवार कायम चालू ठेवावा, त्यांना भविष्यासाठी व भावी वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्याला.
यावेळी सकाळी आरतीचा मान चेतन खैरनार सामाजिक कार्यकर्ते यांना मिळाला. त्यांनी बाप्पांची आरती करून सर्वांना सुखशांती समाधान मिळू दे अशी प्रार्थना केली. यावेळी सातपूरचा राजा मंडळाचे पदाधिकारी, भक्तगण यावेळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.